तांबडीमाळा ही पंचायतीच आमचा जाग येते.
हे तुमचंच गाव आहे, चला मग काही विषयच नाही.
हा गाव तांबडीमाळा.
हा
ते आमचं तलाव आहे ना बहात्तरला झालेला, तो पाणीच राहत नाही, अजिबात पाणी नाही राहत आहे का इथे शेजारीच.
हा बर, अच्छा, मग काय म्हटले पवार साहेब?
हा, आता ते सांगतील, त्यांनीच केलेलं आहे ना.
बर बर, मग वळसे पाटलांना का नाही सांगितलं तुम्ही पाणी येत नाही?
आता काय सांगतात मग सांगू सांगू दमलो. आता माझी सत्याऐंशी वय, मग सगळ्यांना सांगतो कोण काय, मी बा पारिटा सुद्धा होतो बहात्तरला, पण मला मध्येच काय आलं, मी अंगठे बहादूर आहे ना.
सांगितलं होतं त्यांना पण. आता कोण, शरद पवार की अजित पवार?
आता शरद पवार,
अजित पवार नव्या दम्याचा माणूस आहे.
हा ते जाऊ द्या कोल्हे साहेब, ते आम्हातच दिलं त्यांना.
आता वळसे पाटील नको का तुम्हाला?
आता काय आपण कसं करावं, पण आता हे नवीन तरुण हा सध्या सगळ्यांना पाहिजे.
संधी दिली पाहिजे. बर बाबा, कोणते गाव तुमचं?
हा हा
पिंपळगाव. सरपंच निवृत्त बांगर, सरपंच पिंपळगाव.
हा, बांगर पिंपळगाव. हा, काय आहे?
हा,
कोणतं पिंपळगाव?
खडके पिंपळगाव, खडके पिंपळगाव.
खडकी का? हा, मग काय आता तिकडं कसं काय मतदान झालं? आढळराव आणि कोल्हे उभे होते, समसमान झालं ना?
नाही नाही काय नाही, आता आता पवार साहेबांना प्रेम आहे
कोल्ह्यांना प्लस झाले सदतीस मतांनी कोल्ह्यांना
प्लस झालंय का? प्लस झालं पिंपळगाव.
बरं का, पवार साहेबांना लोकांचं प्रेम आहे आणि देवदत्तावर प्रेम आहे.
प्लस झाले आमचे.
देव देवदत्ताला तिकीट पिंपळगावचं सुद्धा सगळं खर्च करून काय हे करणार आहे.
आपण आता शिवसेनेचे लोक बी म्हणतात आम्हाला द्या, ते सुरेश बाबा पण उभे आहेत.
नाही नाही, आता त्याच्यावर ते आपला आपला विषय काय बघा, यांचं कार्य चांगलं आहे, कारखाना एक नंबर केलाय, आपलं बाजार समिती चांगली केली, काम चांगले, जनतेचे मोठ्या लहान मोठ्याची सगळ्याची सेवा करणारा माणूस आहे.
चेअरमन साहेबांचा
फार गरीबाचा एखादा गरीब दसकिऱ्या काही किंवा लग्न असेल जातोय.
आदर्श क्रियेला जाता ठीक आहे, पण देवदत्त निकमला मोठं यांनी केलं वळसे पाटलांनी.
हा, असं
आता ते
नाही केलं तरी काही, मग आता त्यांनी त्यांना कोण हा त्यांनी पवार साहेबांनी मोठं त्यांना सोडत नाही ते.
वळसे पाटलांना वळसे पाटलांना पवार साहेबांनी मोठे केले, कोणी कोणा उपकार करत नाही. आणि आज जो तालुक्याचा विकास झाला पस्तीस वर्षात हा फक्त पवार साहेबांमुळे.
हा, तालुक्याचा विकास नाही का, पवार साहेबांना काम चालू
साहेबांमुळे.
पवार साहेबांनी जर त्यांना मंत्री केले नसते, पवार साहेबांनी वळसे पाटलांना मंत्री केलं नसते तर हा विकास झाला नसता.
आहे. हा, तर मोठं नसतं केलं तर कुठून आला असतं? मग आता त्यांनी मोठं केलं तर यांनी मोठं केलं पाहिजे ना, त्यांनी सोडलेच ना.
आणि
बरं, अरे बाबा, तुमचं काय नाव? ते लय फेमस झाली होती तुम्ही वाघ ना कोंडा, काय म्हणले?
वाघ वाघ हा हो मग हा
भेटले का साहेबांना? काय म्हटले? ओळखले त्यांनी परत?
बरोबर होतं
ओळखलं.
मग काय बोलणं काय झालं तुमच्या दोघात?
काय नाही म्हणले, आम्ही म्हणू बा, निकम साहेबाला तिकीट या वेळेला दिले पाहिजे.
बर, मग
तर ते म्हणले बघू आपण.
बघू.
हा नाही, नक्की भेटलं पाहिजे.
पण नक्की सांगत नाही आता पवार साहेब लगेच.
हा नक्की अजून नाही, पण ते म्हणले बा आम्ही जेवढं होता होईल तेवढं निकम साहेबाला देऊच.
हा, मग आता हे शिवसेनेचे लोक पण इच्छुक आहे, ते म्हणतात आम्हाला पण तिकीट द्या वगैरे काय.
शिवसेनेला उपयोगच नाही.
शिवसेना हे बरं, त्यांनी सपोर्ट द्यायचा आपल्याला का बा.
हा, शिवसेनेला शिवसेनेवाल्यांनी आम्हाला सर सर सपोर्ट द्यायला पाहिजे.
हा, देवदत्त एवढं बरं निवडून द्यायचं, कुठल्या बरं बघू द्यायचं. हा,
हा हा हा
फार विचार केला तर त्यांनी आम्हाला सपोर्ट द्यायला पाहिजे.
त्यांनी सपोर्ट द्यायचा.
हा, पवार साहेबांना, निकम साहेबांना, कोल्हे
बर,
आता ठाकरे त्यांची इच्छा आहेच ना.
साहेबांना. हा कोल्हे साहेबांना.
निकम साहेबांना का आमदार करायचं?
हा,
बाकी लोक नाही का त्या पक्षात?
बाकी जरी आले पण हे होत करू वस्तू चांगली आहे ना.
हा,
आंबेगाव तालुक्याची वस्तू ही चा- चांगली आहे.
चांगली वस्तू आहे, ही वस्तू उचलून धरायची.
हा, आणि काम करणार नाही.
बर.
हा, काम करणारे नाही. हा.
वस्तू चांगली पाहिजे.
आता वळसे पाटलांनी एवढा विकास केला, पाणी पुरवलं गाव.
काय विकास केला पाच वर्षात? काय काय केलं त्यांनी सांगा ना तुम्ही. पाच वर्षात त्यांनी काय केलं बुवा? क- कुठं का गाडा आमच्या अजून ना ना वड अं, उकारलं नाही. म्हणे आम्ही उकरू उकरू का उकरू? निवडणूक काय होऊन चालल्या तरी उकरू. हा?
आता बस झालं.
हा?
निकम निकम यांना करायचं आमदार.
हा. निकमला बा आमदार करायचा.
बर बर.
एकच दिवस.
हा बाबा, कोणतं गाव आहे तुमचं?
आम्ही लव बबन गावडे, गाव फाकट, तालुका शिरूर. आमची चार
मग ते वळसे पाटलाच्या मतदारसंघात आहे का कोणाच्या आहे?
वळसे पाटलाच्या मतदारसंघात बेचाळीस गावं शिरूरची.
त्याच्यातलं हे गाव.
हा, त्याच्यातलं आम्ही आलेलो आहेत. आज एक म- सरपंच का आपण पवार साहेबापाशी एक आठ महिन्यापूर्वी पवन वाळून शंकर पिंगळे सरपंच, माजी उपसरपंच मनीष बोराडे उपोषणाला बसले. वळसे पाटलांनी शब्द दिला, तीर्थ चांडो हवे, आम्ही तो रस्ता डांबरी करू. आणि कोल्हे साहेबांनी शब्द दिला, आम्ही पंचवीस लाख देतो. दिले, रस्ता पूर्ण झाला तो पंचवीस लाखात. वळसे पाटलांनी काय दिलं नाही आम्हाला, पूर्ण तर गाजर दाखवलं. आणि पंधरा वर्ष झाले आम्ही त्यांना मतदान करतो, काही कार्य मात्र काम नाही केलं. आमची स्वतःची मुलाखत होती युट्यूबला, अं, सोनवणे शिंगव्याचे वार्ताहर, त्यांच्या युट्यूबला आमची मुलाखत होती हीच. त्यांनी वळसे पाटलाने अजून सत्य आहात, त्यांनी ते डांबरी करून दिला पाहिजे, फाकटे गावातली कामं केली पाहिजे. फक्त शब्द देणार, आशा लावणार, गाजर दाखवणार.
पंधरा वर्ष गाजरच दिले तुम्हाला.
गाजर दाखवले आम्हाला पंधरा वर्षे. त्यांनी वळसे पाटला अजून तरी जागा व्हावा.
तुमच्या त्या बॅट परिसरातले गाव ते वळसे पाटलाच्या सोबत असतात, आता काय होईल परिस्थिती?
आता कोणी राहणार नाही, फक्त कार्यकर्ते राहणार, मतदार लोक कोणी राहणार नाहीत.
जवळचे कार्यकर्ते तेच.
हा, जवळचे कार्यकर्ते फक्त राहणार तेवढेच फक्त, आम्ही मतदार लोक कोणी राहणार नाही. आपण कोणाला आम्ही भरघोस मत मतदान करून दिलं टाकळी गटातून.
पण कोल्हेंचं झालं आता, आता कोल्हे झाले खासदार.
हा, आता निकम साहेब, बाकी आम्ही कोणाला ओळखीत नाही, कोण आहे, कोण मंत्री कोण संत्री ओळखीत नाही. निकम साहेब आहे, निकम साहेब बेचाळीस गावातून निकम साहेब शंभर टक्के आम्ही रेडी देणार, शंभर टक्के.